झालं? कधी बाहेर
ते व्होल्टेज जास्त आहे का? ते डायरेक्ट असं व्होल्टेज जास्त आहे ना.
नमस्कार मैत्रिणींनो, मी सुरेखा, माझ्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. तर हे बघा, अशी चिमणी बसवली आहे. तर आपण अगोदर असं चिमणीला होल ठेवलेलं नव्हतं, नाहीतर मग आपण जेव्हा घराचं काम चालू असतं ना तेव्हा होल ठेवतात, पण आम्ही तेव्हा ठेवलंच नव्हतं. आणि एक जे फॅन ते बसायचा होता तो पण नव्हता बसवलेला. तर म्हटलं आपण नंतर चिमणी बसवूया. तर मग चिमणी बसवायला ही चिमणी आम्ही घेतली क्रॉमटॉमची. तर मग त्याच्यासाठी ही चिमणी आम्ही जेव्हा हे केली ना, तर मग ते म्हणजे आपलं होल जरी नसलं ना तर होल पण पाडून देतात, त्याचे चार्जेस वेगळे घेतात. पण व्यवस्थित असं आपल्याला जेवढं पाहिजे ना तर तेवढंच त्यांनी जेवढा पाईपला होल लागतं ना तसंच होल पाडलं. आणि त्यांच्याकडे ती मशीन असते, तर त्या मशीनना जेवढं आपली पाईपाची साईज असते ना तर तेवढंच होल पडतं, म्हणजे एक्स्ट्रा होल पण पडत नाही आणि व्यवस्थित कट होतं. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याकडूनच तसं होल पाडून घेतलं. आणि चिमणी बसवण्याची म्हणजे असं गरजच आहे, कारण काय होतं आहे की आपण भाजीला वगैरे फोडणी वगैरे देतो तर ते वरती फर्निचर असल्यामुळं पोटमाळ्याला तर ते तिथं जागीच ते चिकट इतकं चिकट होऊ लागलं होतं ना. आणि खिडकी जरी आपण तिथं खिडकी पण आहे पण ती जर उघडली ना तर मग गॅसला हवा लागती. तर मग आता चिमणी झाली आपली बसून, तर मग स्वयंपाक बनवायचा होता. तर मग त्याच्यासाठी स्वयंपाकामध्ये बनवणार आहे मी आज वांग्याची भाजी, म्हणजे असं खारं वांगच बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी थोडंसं खोबरं पण भाजून घेतलं आहे, शेंगदाणे पण भाजून घेतले, मिरची पण भाजून घेतली. आणि हे आता हे मिक्सरमधून काढून घ्यायचं. आणि हे मसाला जो आपण मिक्सरमधून काढतोय हा पूर्ण बारीक पण करायचा नाही आहे, थोडासा अर्धवटच बारीक करायचा. त्याच्यामुळे आम्ही अगोदर खोबरं थोडंसं बारीक करून घेतलं आणि शेंगदाणे आता शेंगदाणे त्याच्यामध्ये टाकले. तर मग शेंगदाणे थोडेसे असे जाडसर जरी काढले ना तरी पण चालते. तर मग मी शेंगदाण्याचे जे शेंगदाणे त्याच्यात टाकले तर मग ते अगोदर मसाल्यासोबत फिरवून घेतले, ते थोडे बारीक झाले. मग आणखीन थोडेसे शेंगदाणे टाकले की एकच वेळेस फिरवलं त्याला, मग ते छान जसं मला पाहिजे तसं अर्धवट असे शेंगदाणे खाताना जरी वांग्यामध्ये लागले ना तर छान लागते ती भाजी. तर मग मी आज तशी भाजी बनवणार आहे. तर मी वांगे अगोदरच कट करून घेतले होते. आता या वांग्यामध्ये काय करायचं, आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे आणि थोडं मीठ पण भरून घ्यायचं आहे, कारण तुम्ही मसाल्यामध्ये मीठ नाही घातलेलं. जर आपण मसाल्यामध्ये मीठ घातलं ना तर मग तो अंदाज येत नाही आपल्याला भाजी किती बनवायची आणि किती मीठ टाकायचं त्याच्यामध्ये.
त्याच्यामुळं मी काय करते, मसाला तसाच मिक्सरला फिरवून घेते, नंतर मग भाजीमध्ये मीठ टाकते. तर मग मी आता हे वांगे बनवायचे, तर मग मध्ये मसाला जरी भरला ना तर मग ते वांगे चवदार नाही लागत. त्याच्यामुळं असं वांग्याला अगोदर असं मध्ये मीठ भरून घ्यायचं. मीठ भरल्यानंतर आहे ना म्हणजे चव छान लागती, मसाल्याला पण मीठ लागलं जातं आणि वांग्यात पण मीठ लागलं जातं, म्हणजे खाताना असं, नाहीतर मग असे बेचव लागतात. आणि असं मीठ जर टाकून ठेवलं ना तर मग छान लागते खायला. तर आता त्याच्यामध्ये मीठ भरून झालं आहे, तर आता मी त्याच्यामध्ये मसाला पण भरून घेते. हा असं वांग्यामध्ये चारीच चार काप केले त्याचे आणि मध्ये असा मसाला भरून घ्यायचा. बिना पाण्यास थोडं असं कोरडं जरी केलं ना तरी पण छान लागतं, पण मी थोडासा रसा करणार आहे त्याच्यामध्ये, म्हणजे असं अंगापुरताच थोडासा. आता पूर्ण वांग्यामध्ये आपला मसाला भरून झाला आहे. आता कढाईमध्ये मी तेल टाकून घेतलं आहे. हे असं आपण तेलाची फोडणी वगैरे दिली किंवा तेल तापायला ठेवलं ना ते उडतं, तर चिमणी असल्यामुळं काय होतं ते लगेच वरती ओढलं जातं. आता त्याच्यात थोडंसं जिरा मोहरी टाकली आणि ही अद्रक लसूणची पेस्ट आहे. मी अशीच अद्रक लसूणची पेस्ट जी आहे तर किराणामध्येच मी अशी अद्रक लसूणची पेस्ट घेऊन येत असते. कधी काय होतं आपल्याला पटकन काही बनवायचं असलं तर लसूण निवडून त्याची पेस्ट केल्या करावं लागते. तर त्याच्यासाठी आपण जर अगोदरच अशी पेस्ट असली तर मग आपल्याला पण भाजी बनवायला सोपं पडतं. त्याच्यामुळे मी अशी रेडीमेडचीच पेस्ट आणते. आता तो आपला मिक्सरमध्ये जे मिक्सरच्या भांड्यात जे उरलेला जो मसाला होता तर तो मसाला असा परतून घ्यायचा. हा मसाला चांगला परतू द्यायचा असा तेल सुटेपर्यंत, नाहीतरी आपण खोबरं शेंगदाणे भाजलेलेच आहे तरी पण त्याला व्यवस्थित हे करायचं. मग आता मी याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं मसाल्यामध्येच. दुसरे कुठलेच मसाले मी वापरले नाही, जिरं मोहरी आणि हळदच टाकली आहे. लाल मिरची पावडर वगैरे मी याच्यात काही टाकलं नाही आहे आणि दुसरे कुठलेच मसाले नाही टाकले, कारण आपल्याला याचं पिवळं बनवायचं आहे, पिवळं वांगं बनवायचं आहे.
म्हणजे असं खारं वांगच. आता याच्यावरती झाकून ठेवायचं, चांगलं त्याला परतू द्यायचं. म्हणजे एक वाफ घेतली ना तर मग ते शिजायला पण हे होतं आहे बघा, त्यालाच थोडंसं पाणी पण सुटतं आणि त्याच मसाल्यामध्ये ते शिजल्या पण जातं. तर अजून याच्यात थोडीशी कसर राहिली आहे. तर मग मी काय केलं, त्याच्यामध्ये गरम पाणी टाकलं, थंड पाणी नाही टाकायचं. थंड पाणी टाकलं ना तर तुम्ही किती शिजवलं तर ते वांगे शिजतच नाही नंतर, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकून मी कोथिंबीर पण टाकली त्याच्यामध्ये. हे बघा आपलं छान असं वांगं शिजून झालं आहे. तर वांगं झाल्यानंतर लगेच मी भाकरी करायला घेतल्या आणि वांग्याची भाजी केली. त्याच्यामुळं म्हटलं आता चला आपण ज्वारीच्याच भाकरी बनवूया, म्हणून मी आज ज्वारीच्याच भाकरी करू लागले. आणि भाकरी बनवताना पण जेवढं तुम्ही छान असं पीठ मळून घेता तेवढी पण भाकरी छान होती. म्हणजे कसं ज्वारीची भाकरी बनवू लागले मी, नाहीतर मग ज्वारीची भाकरी अशी थापताना वगैरे तुटती. तर तुम्ही पीठ असं व्यवस्थित मळून घेतलं तर मग ती भाकरी पण तुटत नाही. असं थोडंसं त्याला खाली पीठ टाकून भाकरी थापून घ्यायची. अशी गोल भाकरी थापून घेतली, तोपर्यंत आपला तिकडं तवा पण तापला आहे. आणि वांग्याची भाजी आणि बाजरीची भाकरी पण छान लागती, पण मी याचीच केली, ज्वारीचीच भाकरी बनवली. आणि मी भाकरी भाजवताना पण मी तव्यावरतीच भाकरी भाजून घेते, कारण गॅसवरती नाही भाजत भाकरी, म्हणजे तव्यावरच पलटी मारून भाजवते त्याला. नाहीतर पहिलं मी जाळीवरती पण भाजवाय भाजायची भाकरी, पण असं बरेच जण म्हणतात की गॅसवरती तशी डायरेक्ट भाकरी नाही भाजायला पाहिजे, म्हणून मग मी आता अशी तव्यावरतीच भाजवते. नाहीतर जाळीवर भाजल्यानंतर पण खूप छान भाकरी कडक होती. झाल्या बघा आपल्या भाकरी पण झाल्या. आता मी बाकीच्या भाकरी बनवून घेते. तर आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटद्वारे कळवा आणि माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.